दिसू काय गोरा. हा. I love you.
बस.
याची पप्पी घेऊ पहिली.
एवढं एवढं सुद्धा म्हणतात, अरे यंदा धोंडो धंदो इलो ना.
हा, तो येणार.
ते पण सांग.
सगळ्यात हा नाही.
हा ती
होय, पुढचा पाय. अरे.
काढायची नाही अहो. जाऊ दे, उद्यापासून काढा मग.
काय गो रोहिणी?
अरे, इला खंयसून?
अरे, बऱ्याच वर्ष ना होतोय ना.
हा.
गेलो होतोय लांब लचक.
तुका आठवण कशी झाली याची?
अरे, आता म्हटलं शिमगो हा ना.
शिमग्याची आठवण.
शिमग्याची आठवण.
हा.
अरे, एवढ्या वर्षांचे दिवस गेले, ती आठवण जाणार आहे का?
आठवण तुका येऊकच होई.
मग?
शिमग्यात आता सगळे चाकरमानी येतात ना.
चाकरमानी इलं, त्याच्यामुळे काहीतरी गावला तर गावला.
हा. पहिल्यापासूनची तुझी ओढ.
आणि सगळे ओळखतात ना.
सगळे ओळखतात तुका.
अरे.
होय, होय.
एवढं एवढं सुद्धा म्हणतात, अरे यंदा धोंडो धंदो इलो ना.
हा, तो येणार.
हा.
येणार म्हणजे येणार म्हणजे इलाज आता.
म्हणजे माझी सोय असणार.
तुझी सोय होणार.
अगदी.
अगदी होणार, अगदी होणार.
होय.
होय, होय.
ए भरत पाटील, अरे बघ लवकर. आणि त्याच्या पुढे दुसरं दोन नंबर बापू.
हा, हा, अरे गावातच असतात ती.
होय.
होय, गावातच असतात.
अरे.
तू इलाच ना, मध्ये येऊन जायचं ना, मुळे बिळे गावले असते, आता मुळे पडले होते. होय.
अरे पण मी सांगतोय का बाहेर गेलो.
हो.
अरे सुशांत का होडीवर गेलो की काय? अरे बस बस बस. अरे सोय झाली. आता आता पुढे जाऊया जरा बाहेर तोंड वळवून. अरे वा वा, बाबर बाबर. अरे आपलं दिलीप.
तुझो प्रयत्न काहीतरी कर.
मग आता या काढून टाकू लिपस्टिक.
हा, ते लिपस्टिक काढून टाक आता, घेऊ नको.
ही पण फेल झाली लिपस्टिक.
ही पण फेल गेली, काय उपयोग नाही त्याचो.
हा बाबा माझा फोटो चांगला काढा.
ह्याचा बघ काय ता ह्याच्यावर काय ते बघू दे कोणतरी याला.
हा प्रकाश जास्त पडू गो माझा प्रकाश दिसू काय गोरा.
हा हा
I love you.
हा हा बस.
याची पप्पी घेऊ पाहिजे का?
हो, तो पुढे आता पाठीच बरोबर तुझा.
हा म्हणजे मग कालवामुळे खाऊ दे.
हा, आता पुढचं काय ठरवलं?
आता काय तर दुसरं कोण बघू माका टिको बागू करता भिनात मागता तरी भाव म्हणता.
हो हो, बोल काय झाला का?
अरे बाबा अरे वा, आता माका चांगला माणूस भेटलो, एक नंबर माणूस भेटलो.
होय ना, बस बस बस, चांगली गोष्ट सांगलो सी.
कोण सांग कोण?
कोण कोण मी वळकू वळकू कोण असत चांगलो माणूस?
तू ओळख, तू ओळख. बघ जो हल्ली लय गावात येता, सारखो येता गावात आणि सासरवाडी पळता.
काय म्हणत? जेवण जेवलं यार, तूच येत आला असत.
अरे बरोबर ओळखलंस. आणि सारखं सासरवाडी असता है ना?
हो हो, आताच्या आता दोन वेळा जाऊन येलो.
मग तुका मला माहिती हा मग
आता आम्ही गावात राहतो ना, आता आपण कशा विचारायचा? हा, काल रविवार होतो का माझ्या जाऊन येलो सासरवाडी,
आणि आज म्हणतो उपासा.
होय, तसं काय असं.
आज उपास म्हणतो. बरोबर, ह्यो माणूस लाख एकदम निवडलं.
हो भेटलो माका, होय धक्क्यातच भेटलो.
हा हा, काय म्हणलं, काय बोललो?
नाना चांगलंय नाना. नाना माझी परिस्थिती लय वाईट हा.
म्हणजे तुझं काय ती स्टोरी तू सांगलं
हो 8 दिवस झाले घो माझ्या जवळ येत नाही.
येत नाही, बरोबर.
आता काय करू मी?
हा, मग काय
नाना बोललो एक माड जालिम औषध हा.
काय बोल, औषध बोललो?
औषध आहे काय ते वस्तू हा.
भवाक मारूच नाही ना?
नाही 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 नाही.
हा, मग काय नाही.
माका बोललो तू वर ये माडीर, तुका वस्तू देतोय.
हा हा, कसा? हा, मग ते खाली पण देऊ शकता तो.
तुझ्या मनात मेला पापच, तुझ्या मनात नुसता पाप.
नाही ना, तसा म्हणत नाही ना, माडीवर म्हणून मी तुका बोललो.
नाना तो चांगलो हा, खयच्या परस्त्रीकडे वाईट नजर बघूचो नाही आणि माझ्याकडे अजिबात बघत नाही, म्हणजे वाईट नजर बघत नाही असा म्हणतोय.
हा हा, नाही नाही नाही, ता बरोबर आहे. नाही नाही नाही, बरोबर. हा, पुढचा बोल, काय आला आता?
त्यांनी काय दिले ना बघ,
हा,
हे बघ त्यांनी, हे बघ मुळ्यांची माष्टा वानडस मानलं, वानडस मानलं.
लय हल्लं काय ता ह्या का मुळ्याची मास्टर ही कशाक दिली? हा, त्याचे काय काळ्या मुळ्यांची असत, कलरच दिसता तिचो.
हा आणि त्याने सांगला माका, ह्यो मोबाईल घेऊन जा, या मोबाईल मध्ये तुझे चांगले चांगले फोटो काढ, म्हणजे माझे चांगले चांगले, आणि ते नवऱ्याक दाखव, नाही तर माका हाणून दी, मी तेका सफेद करून हाणते फोटो कलरवाले.
कसो? हा. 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 म्हणजे तुका आणि हे करून सफेद करून फिल्टरेशन.
हा, म्हणजे फिल्टर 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 करणार माझे फोटो तो नाना करणार, म्हणून त्यांनी मोबाईल देतो दिला ना.
हा. हा. काय म्हणतो माणूस लाख आहे मग.
मग हल्ली कोण कोणाक काय चिठी देत नाही.
शा, आजकाल नाही काय राहिलं, देत नाही,
हा, 10 रुपये कोण देत नाही. जिजींकडे त्याशी 20 रुपये माव गेलाय नाही म्हणे, पैसो नाही, पेन्शन नाही दे म्हणून सांगायला.
नाहीच म्हटले असती.
हा, तुका खरा वाटता?
आणि ते नाही नाही, आणि ते 4 दिवसात तर राजयेचे पण होत, जिजीचा पण काय प्रश्न नाही.
हा, आता जेव्हा गोविंदा येईल तेव्हा पैसे घेऊन येईल, बरोबर ना?
काय तेव्हा बघ बरोबर बरोबर.
पण नाना बघ किती मन मोठा बघ, हे 15,000 मोबाईल हा तो दिल्यान किती मायाटी, माझा लगीन जमू दे, म्हणजे ठरू दे.
होय, मन मोठा मोबाईल नेलं. होय होय होय, तुझ्यासाठी जमू दे, करू दे, तुमच्या दोघांचं चांगले हे होऊ दे संबंध, त्याच्यासाठी.
हा आमचं हा म्हणजे ह्यो असून नाना आमचं चांगलो हा.
हा होय होय होय, लाख माणूस हा.
हा, तर आता ह्याच्यात फोटो काढूचे आहेत, पण ह्यो ओपन कसं होता माका माहित नाही.
हा, माका पण त्यातली माहिती नाही तर मी तुका सांगितलं असतोय.
एका पासवर्ड हा थांब बघतोय, खंयतरी काय ते दाबतोय.
वा बघ,
गो तुका माहित हा? मोबाईल चालू माहित हा?
तुका माहिती नाही मोबाईल घेतला कशा?
100
नाही, ही पोरा सगळे शिकलेले आहेत ना.
हा शिकलेले हो.
1 0 0 1 1 0 0.
हा गो बाय, 100 100 खय लागता तो.
हा अरे अरे हय काय लागतलो.
थांब नाना, हे ओपन कसं करायचो?
थोडी मार. अरे ह्या बघ काय सल्लो दिले त्यांनी तो बघ
हात तोडी मार म्हणता. थांब आपण व्हावर नाना. ओ नाना, भजा नाना, ओ भजा नाना, तो गेलो कोपऱ्यात.
खंय गेलो. हा
मोबाईल चालू होत नाही हा.
तुका नाही येत नाही तर घोवाकच विचारणार जाणी, तुझ्या घोवाक विचारलं तर बरोबर.
गो नाही बघत ना मोबाईल. थांब थांब, लाव, लाईट पेटली, लाईट पेटली, लाईट पेटली, थांब लाईट पेटली. हा या ये जरा जवळ ये.
मी कशा
सेल.
अरे फोटो काढू तू आपण का?
माझं कशा तुझंच काढ नको, तुझं घो परत भानगडी होतले, तुझंच काढ मस्त आता मेकअप झालेलो सुंदर दिसतस एकदम मार.
आपण दोघांनी फोटो काढूया. तुझ्या फोटोवर माझ्या भावाचा फोटो लावणार तो, आणि दाखवणार आपण दोघांचा फोटो काढून.
कशा कोणाक घोवाक दाखवचा तो ओळखती नको तुमचा तुम्ही आपलं काय तेवढा.
हा कसं ओळखी? अरे हो कुत्रो येलो, हे बघ कुत्रो येलो, गोवाचा फोटो कुत्रो येलो.
हो हे बघ कुत्र पण मग ऑटोमॅटिक
आता काय करणार? गोवा आहे असो असो हा का माझो?
घोवाची पण इच्छा नाही हा.
मग त्याने पण तोंड वाकडा केला कुत्र्याने पण, कुत्र्याने पण तोंड वाकडा केला.
त्यांनी पण तोंड वाकडा केला कुत्र्या.
बघा काय आला उन्हा मोबाईल येऊ.
हा आता आता काय सांगू मी तुका, हो पण तुझं ऐकत नाही.
आता काय करू? एक तर मोबाईल चालू होत नाही, ऐकत नाही.
हा मग आता काय पुढचं मार्ग काय केलं
हा आता काय बापसाकडे जाऊ का मका परत माहेरात?
मग आपलं बाहेर यायचं ते बापसाडे आपलं काय असतात ता खा.
हा, कारण वाडीत असून एक पण पुरुष नाही ज्यांनी माका व्यवस्थित सल्लो दिल्यान, माझ्या गोवावरून आंदोलन माका.
नाही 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 असा तरी विचार, घो पिता दारू घेता काय?
काय आता जरा कमी केलं ना, आता कमी केलं, झेपत नाही.
हा किती कप झालो. हा हा
नाही नुसतो ढासता, इडी वरता ढासता, पण माझो घो इडी एक नंबर वरता, अशी आतल्यात फिरवता उलटी आणि बाहेर काढता इडी, पेटती इडी.
शा शा शा. हा काय म्हणत? हा लाख माणूस भारी चमत्कार भारी आहे.
तू बघलस काय मग? पण खय डाग लागत तर शपथ.
जा नाही लागला नाही आंघोळ तरी करता
ते आंघोळ कशा करू बाई?
मग
आता पाणी कमी करू वया वापरूचा.
हा हा बरोबर, पाणी पण जास्त कमी आला.
आफ्रिका देशात पाणी कमी झाला, आता इंडियात पण पाणी कमी होईल, तेव्हा आंघोळ रोज करायची नाही.
होय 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 ना बरोबर ना. करूच सांगू नको त्याका, करूच नको म्हणून असोच राव.
हा मी पण नाही करीत,
चला चला, तू नाही करीत
8 दिवसांनी एकदा करतोय.
तेव्हाच मगासून दुर्गंधी घ्यायची येता. मी विचार करतोय कारण एवढं मेकअप बिकअप केलं तर वास कशी येता, मगापासून विचार करतोय.
खरं वास येता, मी सेंट लावलोय, हे बघ सेंट पण होतोय.
हा खायचो तो पण फिको पडलो सेंटचो वास तुझो, काय उपयोग नाही तो. शा आता काय नाही तू आता काय आलं माहिती, तू त्रासलंस एकदमच.
पाटील मी आता काय करू मग आता मी आता घो माका होयो. मग
घोऊ तो हे असं करता जेणेकरून तू जीव काय देऊ नको.
नाही जीव नाही देतोय मी.
तुझ्या आवशी बापसाकडे जा, ते मुळे पडले ते वीक आणि पोट भर, त्याच्यात काय हा?
हा पण तू घोवाशी मला बोल ना एकदा.
घोवाशी बोलायचं म्हणजे कधी बोलायचं? संध्याकाळी बोलायचो तो आपल्या ह्याच्यात असणार. कधी बोलायचो?
तुझो खास दोस्त ना तो,
दोच असलो तरी पण विचार करू हो ना, तो ऐकू हो ना.
तू जसलो बा जसलो का बाबू कासातलो तुम्ही तुझे खास दोस्त.
हा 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 हो, तू ऐकू का हो ना, तरी पण मी प्रयत्न करीन तुझ्यासाठी म्हणून.
हं? मग कर कधी?
हा करीन, नक्की करीन. आता आता भेटलो ना का पहिले तुझाच विषय सांगेन मी त्याका नक्की, तू काय घाबरूच नको.
आता 8 दिवस होऊन गेले. नक्की बघ आता मुंबईतले लोक इले त्यांच्या घेऊन जाऊ तर.
हा नाही नाही, तसं काय घाबरू नको, ऐकत तो माझा, तू बिंदास राहू.
हा मग जाऊ मी.
हा हा जा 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 जा.
टिक मग करता बिंगा तुका घेता तरी गो कसला कुमार.